लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी उद्या मतदान होणार आहे. राज्यातल्या मतदानाचा हा अखेरचा टप्पा असून त्यासाठी सर्व निवडणूक यंत्रणा सज्ज झाली आहे. या मतदारसंघातून एकूण २६४ उमेदवार रिंगणात असून त्यासाठी २४,५७९ मतदान केंद्रांवर मतदान होणार आहे. या टप्प्यामध्ये जवळपास १६० मतदान केंद्र संवेदनशील असून तिथल्या मतदानाच्या प्रक्रियेवर देखरेख ठेवण्यासाठी कॅमेरे बसवण्यात आले आहेत. राज्यातल्या आधीच्या टप्प्यांमधली मतदानाची कमी टक्केवारी पाहता निवडणूक आयोगानं नागरिकांना मतदान करण्याला प्रोत्साहन देण्यासाठी सर्व प्रयत्न केले आहेत. दिव्यांगांना मतदान केंद्रापर्यंत पोहोचण्यास सहाय्य करण्यासाठी मुंबईत बेस्टच्या जवळपास ६०० बसेस तैनात केल्या आहेत. धुळे जिल्ह्यात पोलीस दलातर्फे धुळे शहरात संवेदनशील आणि अतिसंवेदनशील परिसरात रूट मार्च करण्यात आला. नाशिक आणि दिंडोरी मतदारसंघातील ६,८०० बिलिंग युनिटसह मतदान यंत्रांचं आज सकाळी ८ वाजल्यापासून वितरण सुरू झालं आहे. संबंधित तहसील कार्यालयातून ही यंत्र मतदान केंद्रांकडे रवाना होत आहेत. तब्बल ४,००० कर्मचाऱ्यांसह १,५०० वाहनं या कामी लागली आहेत. सायंकाळपर्यंत जवळपास प्रत्येक मतदान केंद्रांवर ही यंत्र दाखल झालेली असतील. निवडणूक प्रक्रिया शांततेत आणि कोणताही अनुचित प्रकार न घडता पार पाडण्यासाठी ठाणे पोलीस आयुक्त कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात राज्य राखीव पोलीस दलासह मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. ठाणे, कल्याण आणि भिवंडी या तिन्ही मतदारसंघामध्ये १५,०००हून अधिक पोलीस बंदोबस्त तैनात राहणार आहे. तसंच निवडणूक कर्मचारी पोलिसांच्या चोख बंदोबस्तात निवडणूक साहित्य घेऊन मतदान केंद्रांकडे रवाना होत आहेत.